नमस्कार मित्रांनो, शेतकरी मित्रांनो नमस्कार. मी lotufert कंपनीचा फील्ड ऑफिसर ऋषिकेश गोंगे बोलतोय. मी आज <clears throat> Asegaon येथील संतोष भालेराव, तालुका हिंगोली, जिल्हा हिंगोली, सॉरी तालुका वसमत त्यांचा, जिल्हा हिंगोली मामांचा प्लॉट पाहून घ्या. आज मामांनी एक आदर्श नमुना शेतकऱ्यासमोर ठेवला आहे. mix inter cropping चं काय असतं ते मामाने सर्वात जबरदस्त शेतकऱ्यांना सांगितलंय, बघून घ्या तुम्ही. मामाने एका याच्यावर एका रोवर कारलं लावलंय, एका याच्यावर मामाने दिलपशन लावलंय आणि त्याच्यासोबत मामाने मिरची लावली. बघा, ही बघा मिरची, मिरची स्टेज किती जबरदस्त आहे. याला होतं काय म्हणजे शेतकऱ्याला फायदा काय होतो माहिती आहे का? याला शेतकऱ्याचं नुकसान होत नाही. एका याच्यात जास्त क्रॉप माणसं शेतकऱ्याला घेता येतात, जास्त फायदा घेतो. मार्केटला ज्या प्रोडक्टची जास्त अरे हे व्हॅल्यू आहे ते प्रोडक्ट मार्केट चालला होतो, शेतकऱ्याचं नुकसान कमी होतं. आणि यानं काय होतं माहिती आहे का, जास्त मिक्स क्रॉपिंग घेतलं आपण यांना सॉईल फर्टिलिटी चांगली राहते. हे मातीची सॉईल फर्टिलिटी ना ते एकदम बेस्ट राहते यांना. एक नंबर आदर्श नमुना म्हणजे संतोष मामांनी हे आज इंटर मिक्स क्रॉपिंगचं एक आदर्श उदाहरण ठेवलं शेतकऱ्यांसमोर. शेतकऱ्यांनी कमी लँडमध्ये जास्तीत जास्त उत्पन्न कसं कसं काढायचं आहे हे संतोष मामा शिकायचं. किती जबरदस्त नियोजन केलं संतोष मामांनी. आणि संतोष मामांना आपल्या त्याच्यासोबत आपल्या कंपनीचे सहकार्य दिले. मी डायरेक्ट lotufert कंपनीचे एकदम जबरदस्त रिझल्ट आले मामांना. हे lotufert कंपनीचं त्रिशक्ती आहे. जसं मार्केटमध्ये तुमचं 19-19 आहे ना, तसं हे lotufert कंपनीचं 20-20 NPK इतकं जबरदस्त रिझल्ट आहे. हे ऑक्साईड बेस प्रोडक्ट आहे सर्व company, European company oxide base result आहे. चौथ्या दिवशी रिझल्ट, चौथ्या दिवशी कोणती अशी कोणतीच कंपनी मार्केटमध्ये चौथ्या दिवशी रिझल्ट दाखवते, ही कंपनी चौथ्या दिवशी रिझल्ट दाखवते का मार्केटमध्ये डायरेक्ट. इतकं जबरदस्त वाढ झाली प्लॉटची. प्लॉट तुम्ही पाहून घ्या सर्व कसं आहे ते, एकदम एकदम प्रॉपर स्टेजमध्ये प्लॉट आहे. अजिबात कोणते त्याच्या थ्रिप्सचा अटॅक नाही, काही नाही, एकदम निरोगी निरोगी प्लॉट एकदम. आणि त्याची वाढ जर म्हणसाल ना, हे कारलाची सध्या पाहून घ्या तुम्ही. हे कारला फक्त 25 दिवसाचं आहे. आज माझ्या हाईटच्या वर चाललंय कारलं, त्याला फुले भाते कळेल बघून घ्या तुम्ही किती फुलं लागले त्याला डायरेक्ट. तसं आणि दिलपशन तर विचारूच नका, दिलपशनवर तर एवढे रिझल्ट दाखवले मामाच्या दिलपशनवर, एक नंबर. इतके फुलं आणि इतके डायरेक्ट दिलपशन तयार झालेत. 25व्या दिवशी दिलपशन तयार झाले मामाचे, बघून घ्या. आणि मिरची माणसांतर मिरची बघा, ही मिरची बघा फक्त, ही 25 दिवसा मिरची आहे. इतके फुटवे, इतके ब्रांचेस तिला खाली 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 बसून या मिरचीला माल लागला, किती माल लागला. आणि आता 25 दिवशी या मिरचीला फुल लागले बा, फुलं काही डायरेक्ट म्हणजे मिरचीला सेट सेट वाला डायरेक्ट. इतके जबरदस्त रिझल्ट आले मामा नोट पडचे. हे सर्व सर्व किमाई आमची कॉम्बी आणि क्यूमॅक्सची. हे क्यूमॅक्स जे आहे, क्यूमॅक्स काय करतं माहिती का, फ्लॉवर सेटिंग वाढतं. फ्लॉवर सर्वात जास्त फ्लॉवर, ज्या प्लॉटला फ्लॉवर लागत नाही ना त्या प्लॉटसाठी क्यूमॅक्स काम करतं. एक नंबर रिझल्ट आहे. तिसऱ्या दिवशी फुलं, तिसऱ्या दिवशी क्यूमॅक्स इतके जबरदस्त रिझल्ट आहे. ऑक्साईड बेस्ड प्रोडक्ट डायरेक्ट आहे. इतक्या फास्ट रिझल्ट कोणत्याच कंपनी देत नाही आतापर्यंत. आणि कॉम्बी हे आमचं मायक्रोन्युट्रिएंट टोटल मायक्रोन्युट्रिएंट इतकं जबरदस्त, जेवढे जे पिकाला न्यूट्रिएंट कमी पडतात आपले जे झिंक झाला, मॉलिब्डेनम झालं, कॉपर झालं, आयर्न, मॅग्नीज, बोरॉन हे सर्व कमतरता हे कॉम्बी 2 कंप्लीट करतं. इतकं जबरदस्त आहे मामाना. याच्याबरोबर मी आमच्या कंपनीचं ऊर्जा दिलं, ऊर्जा ते बायोस्टिम्युलंट आहे. इतके जबरदस्त रिझल्ट आहे. जसं तुमच्या बाकी कंपनी जसे इसाबियर वगैरे येतात, सिंजेंटा वगैरे कंपनी, त्या कंपनीपेक्षा बेस्ट रिझल्ट आपल्या इथे ऊर्जा येत आहे सध्या शेतकऱ्यांना. इतके जबरदस्त रिझल्ट येत आहेत हिंगोली वाजता साईडला एरिया एरिया शेतकऱ्यांना. आज ते जवळपास मी 10 ते 15 शेतकऱ्यांना मी ट्रायल दिले, एकही शेतकरी नाराज होले, एकही शेतकरी, सर्व शेतकऱ्यांना जबरदस्त रिझल्ट आले. चौथ्या ते पाचव्या दिवशी रिझल्ट आले.
इतके क्लास रिझल्ट आले. मामाचा प्लॉट पाहून घेतो मी. मी ज्यावेळेस मामाच्या प्लॉटमध्ये आलतो ना, त्यावेळेस या प्लॉट पाहा वाटत नव्हतं. इतका बेकार कंडिशनमध्ये, एक तर पाणी नव्हतं टायमात त्यातल्या त्या आणि एकदम बेकार कंडिशन होती प्लॉटची. इथे बरं असेल इथलं झाडं प्रत्येकी. आज हे झाडं माझ्या डोक्याच्या वर गेले आहेत 25 दिवशी. आणि आतापर्यंत फक्त मामाची एकच फवारणी झाली. याच्यात औषध तसंच उरेल मामाचा. अजून अजून मामाची दुसरी फवारणी व्हायची झाली. दुसरी फवारणी झाला, तुम्ही बघा काय डायरेक्ट पूर्ण डायरेक्ट माल लागणार मामाचा. मामाचा डायरेक्ट एक महिना 10 ते 15 दिवस मामाचा पूर्ण माल सुरुवात मार्केटला डायरेक्ट. इतका जबरदस्त रिझल्ट आले. बघून घ्या तुम्ही रिझल्ट, जबरदस्त रिझल्ट आहे मामाच्या तर. आणि मामाचं नियोजन तसं जबरदस्त आहे. मामाने आता डबल डबल कारल्याचा प्लॉट लावलाय डबल. त्या कारल्याच्या प्लॉटला आपला हायपी सोल्ड आहे. मामाने हायपी हायपी दिलं आपलं 15-30-15 म्हणून आहे आपलं ते. इतके जबरदस्त, इतके फोटो संख्या इतकी जबरदस्त लागते त्यांना काय सांगतो बरं. तुम्ही तुमच्या डोळ्यासमोर पहा मिरची. सध्या या मिरचीला ब्रांचेस कितला, हे सगळं हायपीचे जे कमाल आहे आमच्या कंपनीचे पूर्ण डायरेक्ट डायरेक्ट इतके ब्रांचेस, इतके फळ, डायरेक्ट कळ लागेल याला. 25 दिवशी कळायला का अशी मामा म्हणे मला आता आतापर्यंत कोणत्याच कंपनी एवढे फास्ट रिझल्ट आले नाही म्हणे. 25व्या दिवशी रिझल्ट येते आमच्या कंपनीचे. lotufert चे एक नंबर रिझल्ट येत आहे शेतकऱ्यांना आणि शेतकरी समाधानी समाधानी आहे पूर्ण. नमस्कार. करतो मामा.
हॅलो, नमस्कार शेतकरी बांधवांनो. माझं नाव संतोष विश्वनाथ भालेराव, ता,वसमत, जि,परभणी असे गाव गाव आहे. मला कॉम्बी आणि हे हां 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 त्रिशक्ती यांचे रिझल्ट नंबर 1चे रिझल्ट आले आहेत.
मॅक्स.
विश्वास पात्र आहे आणि प्लांटची ग्रोथ चांगली झालेली आहे, फ्रूट सेटिंग झालेले आहे, फ्लावर सेटिंग होत आहे आणि वाढ म्हणता तर 25 दिवसाची ही वाढ आहे.
एकदम बेस्ट रिझल्ट.
समाधानकारक आहे. प्रोडक्ट चांगला आहे.
मामा
सर्व शेतकऱ्यांनी वापरावे, आवर्जून वापरावे. हो. पहिले इस्तेमाल करो, फिर विश्वास करो.
मामा, मिरची आहे दिलपैसे मला सांगा बरं आता.
मिरची ही 1 तारखेचीच लागवड आहे आणि मिरचीला तुम्ही फुल बघू शकता. एक आज 25व्या दिवशी फुल झालेले आहे आणि ब्रँचेस पाहू शकता.
ब्रांचेस फुटे पहा तुम्ही किती ब्रांचेस त्याला.
हा, फुटवे पहा. 25व्या दिवसामध्ये एवढे फुटवे आणि फुल कळी इथं.
हे फक्त हायपी आणि क्यूमॅक्स रिझल्ट आहे.
क्यू मॅक्सचे रिझल्ट आता एकच स्प्रे झालाय.
डायरेक्ट डायरेक्ट एकच स्प्रे झाला, डायरेक्ट फुलं लागले त्याला डायरेक्ट.
हा, दुसरा स्प्रे अजून झालेला नाही, एक स्प्रे झालेला आहे.
दिलपशी बघून घ्या, डायरेक्ट दिलपशाला छोटे दिलपशी आलं लगे.
आणि दिलपसंदाचा तर विचारूच नका. दिलपसंदाचं पाहिल हा फळाची हे पहा, 25 दिवसाचं दिलपसंद.
25 दिवसाचा प्लॉट दिलपशांचा बघून घ्या.
25 दिवसाचा.
आणि आपल्या औषध फवारून किती झालं मामा होतं?
10वा दिवस आहे आज.
10वा दिवस फक्त. ही स्टेज सध्या 10व्या दिवशी आपल्या औषधाची.
हा, फक्त 10वा दिवस आहे. हे रिझल्ट आहेत क्यू मॅक्सचे आणि त्रिशक्तीचे. हे पहा ब्रँचेस सर, हे पहा ब्रँचेस, हे पहा ब्रँचेस सर. आ बाबा, फुल पहा.
हे बघा ब्रांचेस मिरचीचे. फुल बघा, फुल बघा मिरचीला.
25 दिवसामध्ये फ्लावर आहे.
25 दिवसात फ्लावर आहे.
हा. मग
हो, किती जबरदस्त रिझल्ट आला शेतकऱ्यांना.
हा.
lotufert कंपनीचा एक नंबर रिझल्ट येत आहे शेतकऱ्यांना.
lotufert, मी काय म्हणालो त्या ॲडव्हर्टाइज पहिले इस्तेमाल करो फिर विश्वास करो. एकदा जर वापरलं तर पुन्हा पुन्हा माणसाला केव्हा वापरू की वाटावं.
हा.
डबल घ्यावं वाटलं शेतकऱ्याला.
डबल वाढलं.
मामा चालेल.
असे रिझल्ट आहेत हे सर. पहा की सर, फ्रूट सेट बघा की, फ्लावर बघा सर, आज 10 दिवसामध्ये तू ब्रँचेस बघा की सर, हे फळ फांद्या म्हणतात याला, फळ फांद्या किती आहेत हा.
डायरेक्ट पहा फुलं बघायला, फ्लॉवर बघा. 10 दिवशी फ्लॉवर किती बघायला. एक नंबर ब्रांच मामा, एक नंबर ब्रांच मामा. डायरेक्ट
हे बघा, या बाबा, आ बाबा, हे बघा, हे बघा, प्रत्येक झाड बघा.
प्रत्येक डायरेक्ट फुल लागेल तर फुलांना इतके फुटवे डायरेक्ट त्याला जबरदस्त लागेल.
हा.
एक नंबर रिझल्ट आले मामाना.
एक नंबरचे रिझल्ट आलेले आहेत. मी कंपनीचा धन्यवाद आहे. कंपनीने असे सहकार्य शेतकऱ्याला करावे, रिझल्ट द्यावे, ही माझी नम्र विनंती.
एक नंबर रिझल्ट मामा कंपनी डायरेक्ट आमच्या.
विश्वासाला पात्र ठरेल असे प्रोडक्ट आहेत सर, विश्वासाला.
ठीक आहे.
हे हा आणि हा आणि त्रिशक्तीचे पण ब्रँचेसला चांगले.
हे मामांना मी क्यूमॅक्स दिलं. क्यूमॅक्स एक नंबर रिझल्ट आहे. फ्लावर आणि फ्रूट सेटिंग जास्त आहे. एक नंबर रिझल्ट आला, एक नंबर मामांना. एक त्रिशक्ता इतके खतरनाक रिझल्ट आहे. ब्रांचेस फुलं डायरेक्ट डायरेक्ट फ्लावर सेटिंग मध्ये इथे 20 दिवसामध्ये मिरची डायरेक्ट फ्लावर सेटिंग मध्ये तुम्ही रिझल्ट पाहू शकता.
हो हो हो
हे कॉम्बी पण कॉम्बी टोटल मायक्रो न्यूट्रिएंट आहे. एक जबरदस्त रिझल्ट आले शेतकऱ्यांना लगे.
सर. विशेष दुसरं एक विशेष पहा तुम्हाला, हे पान बघा, हे पान बघा सर, तर हाता एवढं पान हो.
हा सर, बोला. चला आता पाणी चाललंय.
मी आता देवडांगराच्या पानाप्रमाणे आतापर्यंत मी हे पीक 3 वेळेस 4 वेळेस केलं, पण एवढं पान कधीच झालं नाही, एक वेळेस सुद्धा पान झालं नाही. ही सगळी किमया आहे त्रिशक्तीची, कॉम्बीची. 10 दिवसात एवढे रिझल्ट अप्रतिम. मी आतापर्यंत बरेच प्रोडक्ट वापरलेत, पण असा रिझल्ट नाही.
तुम्ही समाधानी मामा?
समाधानी, एकदम समाधानी, निश्चित समाधानी. मला हे प्रोडक्टचे सहकार्य द्यावे, शेतकऱ्याला असेच रिझल्ट द्यावे कंपनीनं, हीच माझी विनंती.
धन्यवाद मामा, धन्यवाद.
कारण शेतकऱ्यासाठी जर कंपनी असेल तर शेतकरी कंपनीसाठी असं फक्त रिझल्टची आम्हाला अपेक्षा आहे आणि रिझल्ट अप्रतिम आहेत.
काहीच अडचण नाही मामा, काहीच अडचण नाही. मामाचा प्लॉट पाहून घ्या, जबरदस्त प्लॉट झालाय मामाचा.
25 दिवसाचा प्लॉट आहे सर हे, फक्त 25 दिवसाचा.
25 दिवसाचा प्लॉट होता, 25 दिवसाचा.
1 तारखेच्या संध्याकाळी लागवड केलेला प्लॉट आहे.
आसेगाव,
तालुका वसमत, जिल्हा परभणी.
तालुका वसमत, जिल्हा परभणी. बघून घ्या मामाचा प्लॉट किती जबरदस्त आहे.
हे फुल आणि हे फळ म्हणजे 25व्या दिवशी पान बघा की सर, हे पान सगळं हे करते.
पाच किती झाले. काय ग्रोथ आहे, जबरदस्त ग्रोथ झाली एकदम त्याची.
हा, हे इथं होता सर, आपण ज्यावेळेस स्प्रे घेतला, हा हे 1.5 फुटावर होता, तर आज याची इतकी उंची झालेली आहे.
हा, त्यावेळेस स्प्रे घेतला आपण. वर गेला सर ते डायरेक्ट 4, 4.5, 5 फूट आहे जवळ.
अजून एक स्प्रे घ्यायचा आहे, एका स्प्रे मध्ये डायरेक्ट फळ, डायरेक्ट फळ, डायरेक्ट.
डायरेक्ट व्हायला लागेल त्याला.
तुम्ही त्याचे शंका, मला विश्वास आलाय, मला विश्वास आलाय.
हा, 100%.
मी चमत्काराला नमस्कार करणारा शेतकरी हो. चमत्कार याच्यात आहे आणि हे दैविक चमत्कार नाही, प्रोडक्टचा चमत्कार आहे.
एक नंबर रिझल्ट डायरेक्ट.
प्रोडक्टचा चमत्कार, दैविक चमत्कार नाही तुमचा कोणाचा नाही, हा प्रोडक्टचा चमत्कार आहे.
बघ, नंबर एकदम बेस्ट रिझल्ट आले, बघून घ्या तुम्ही.
हा हा, पाहून घ्या, त्रिशक्ती आणि कॉम्बीचा नंबर 1 सर आहे.
कॉम्बी आणि क्यूमॅक्स
क्यूमॅक्सला तर चॅलेंजच नाही हो.
चॅलेंज एक नंबर. फुल सेटिंग इतकं जबरदस्त आहे, इतक्या लवकर फुलात, इतक्या लवकर फुलं लागत नाही कोणते याला.
एवढ्या लवकर, अहो 25 दिवस, 25व्या दिवशी मिरचीला फुल आतापर्यंत दाखवा, तुम्ही दाखवा हे प्रत्यक्ष.
प्रत्यक्ष हे काय डायरेक्ट दिसत नाही काय.
25 नर्सरीवाल्याला विचारा, 1 तारखेला 31 तारखेला रोप आणले तर 1 तारखेला लागवड केलेली.
बघून घ्या फुलं की जबरदस्त फुलं आले एकदम लगेच.
आणि ब्रँचेस,
ब्रांचेस पुन्हा ब्रांचेस तर विचारू नका, इतक्या ब्रांचेस लगेच. किती ब्रांचेस जबरदस्त आहे ना.
ही किमया आहे सर, अशी किमया पाहिजे शेतीमध्ये.
हा
हा, हे चुक्याच 2 पानावर होतं सर, हे तुटावं, हा तुटाव म्हणजे तुटावं भरली होती, नेमका मोडका निघाला आपला स्प्रे घेताना.
हा हा त्यावेळेस हा, चुकीचं आहे मामा हे. अरे बापरे, नेमकं हा नेमकं दोन पाना फक्त.
दोन पानं आलते, तर बघा आता हे दोन पानावरच एवढं झालंय.
अरे बाप, खतरनाक जर आलं बाबा ते.
हा, हे तुटावं झालेलं झाड होतं, मी भरलं होतं, दोन पानं याला आलते.
हा हा
तर हे झाड आज एवढं झालं, हे तर आपलं हे वेल आहे.
दिलपैकी विषय नाही पाहिला आवला पहिल्या वेळेस डायरेक्ट
दिलपसंत बघा की लागलेत बारीक बारीक छोट्या प्रमाणात.
किती लागले काय मिळेल का त्याला आपलं दिलबशाला आधी ते बा 25व्या दिवशी ही जबरदस्त रिझल्ट आले lotufert.
हे बघ, हे दिलपसंत पहा. हा, 25 दिवसात दिलपसंत. मी आतापर्यंत दिलपसंत केले, 40 दिवसाची एकदाही फळ लागलं नाही. पहिलं वर्ष एक मी 25व्या दिवशी फळ पाहिलो आणि मिरचीला 25व्या दिवशी फुल पाहिलो.
हा,
मी आतापर्यंत 40-45 दिवसाला फुलं लागतात हे मला माहित होतं, पण ह्या प्रोडक्ट फक्त एकच स्प्रे मध्ये इतका रिझल्ट आहे. अजून तर दुसरा स्प्रे राहिलाय.
जबरदस्त.
दुसऱ्या स्प्रे नंतर तर काय होते की
<laughs> डायरेक्ट फळाची बाबा डायरेक्ट. <laughs> बस तुमचा फायदा झाला बाबा, ते तेवढं पैसे बाबा, दुसरं काही नाही.
नाही नाही सर, तुम्ही जर असं सहकार्य केलं ना शेतीत चमत्कार व्हायला वेळच नाही हो.
हो, 100% 100%.
तुमचं फक्त सहकार्य ठेवा आणि हे प्रोडक्ट आम्हाला अवेलेबल करून द्या सर.
100% सर, लगेच लगेच आपला माल पूर्ण मार्केटला यार दादा.
हे कसं तुम्ही आता आम्हाला हे दिलंय, पण आम्हाला याच्यातले बॅगा भेटावं, हे भेटावं, आम्हाला या इच्छा आहे. हा, काय हरकत नाही सर.
100% 100% सर. 4-7 4 दिवसात मी तुम्हाला करून देतो मार्केटमध्ये तुम्हाला.
म्हणजे आता आम्हाला बॅगा लागत, आता फर्टिगेशन चालू करणं लागत आहे.
हो हो, 100% 100%
स्प्रेच्या यानं आपल्याला रिझल्ट आलेले आहेत. तुम्हाला रिझल्टला पहा, रिझल्टला मी म्हणायचं काम नाही सर,
दिसतंय डायरेक्ट दिसतंय ते.
मी काय म्हणू हो, मला म्हणायला शब्द नाही. तर पहा की हो, हा 10 दिवसामध्ये हा पुन्हा ब्रँचेस तर फुलं होतं, फळ आहे,
पुरं पुन्हा वाढायची ग्रोथ ती जबरदस्त ग्रोथ झाली सगळं सेम पुढे लगे आता कमी काय कमीच नाही काय लगे.
मला म्हणायची आवश्यकताच नाही.
<laughs> डायरेक्ट रिझल्ट रिझल्ट बोलतायत.
प्रत्यक्ष तर तुम्ही पुन्हा वेल पहा, एकच वेल नाही आपल्याला वाटायला हा पूर्ण, आणि प्रत्येक झाडाला फुल बघा.
हा हा, सारखे वेळ सारखे एक सारखे बघून घ्या तुम्ही. जबरदस्त प्रत्येक झाडाला मिरचीच्या फुले प्रत्येक झाडाला आले, प्रत्येक झाडाला.
हे inter cropping आहे, अंतर स्पेशल.
inter cropping आहे मामाची. inter cropping एक नंबर मामा सक्सेस झाली. inter cropping सहज सक्सेस होत नाहीये, पण inter cropping मामा सक्सेस, संतोष मामाने inter cropping success करून दाखवली.
हा, सरासरी सक्सेस होत नाही. हा, तीन,
कारलं, मिरची आणि दिलपशन हे तिन्ही inter cropping घेतली मामा, इंटर mix क्रॉपिंग केले मामाने.
कारण 3 पिकात सक्सेस होणं म्हणजे लय अवघड असते. पण मला प्रोडक्टनं रिझल्ट दिले सर, प्रोडक्टनं रिझल्ट दिले, प्रोडक्टनं.
जबरदस्त नियोजन मामाचं एकदम. आणि आपला कंबर हा एक नंबर रिझल्ट मामा प्रोडक्ट.
मी काय म्हणतो की हे एखादी लीलाप्रमाणे झालं हो, चमत्काराप्रमाणे. अहो काय तुम्ही कोणते बघा हो, हे काय आहे बाय,
कोणतंही झाड, कोणतंही झाड उचला, कोणताही ब्रांच,
एका झाडाला काय हे कर. हा.
रिझल्ट म्हणजे रिझल्ट लोड पडते.
आणि हे आपले व्हायरसवरती झाडं रिकवर व्हायला आले, काय झाले
व्हायरस वाले झाड सुद्धा रिकवर झाले, व्हायरस वाले सुद्धा
हे पूर्ण हे झालं तर भाई रिकवर व्हायला आले हो. आणि हे सुद्धा स्थिती चालू झाली याची, याला मिशी आली, याला काहीच नव्हतं, पूर्ण ब्लॉक झालता हे.
पूर्ण झाड रिकवर झालं व्हायरस. हे पूर्ण तीर्थावर झाली ती. व्हायरस वाले झाड सुद्धा रिकवर झाले मामाचे. रिझल्ट आले ते मामाला.
या बाई याला ब्रँच आली, मिशी आली, म्हणजे हे तयारीच आहे.
तयारी
हे तर झालं 75%. आणि जे सक्षम झाड याला तर पाहायचं काम नाही, पाहून
त्याला तर पाहायचं कामात मामा लागेल.
काय देवा परमेश्वरा, डोक्यात इथं होतं हो सर, इथं होतं.
काय हाईट पुढे गेलं मामा, त्या तुमच्या लोकेशनवर गेलं मामा ते. इथं होतं होतं आपण त्यावेळेस काहीच नव्हतं मामा ते 2-2.5 फूट.
हा, मला वाटलं लागलं फवाराव की न फवाराव, फवाराव की न.
मामाने प्लॉट सोडून द्यायची विचार चालत मामा कारला तर डायरेक्ट.
हा म्हणजे कारला ठेवायचंच नाही.
माझी इच्छा झाली सर.
हो, तुमची मन मन म्हणलं तर कारलाच मध्ये डायरेक्ट.
हा, म्हणलं सर तुम्ही मला काही देऊ नका हो, म्हणलो काही देऊ नका. आता अमृत आणलं तरी मग बचत नाही वाटायला.
<laughs>
पुन्हा काय म्हणले सर तुम्ही कुठे पैसे द्यायला, डेमो म्हणून द्यालो, डेमो म्हणून द्यालो. हा, मी म्हणलं सर
जबरदस्त रेट आले पण जरा तुमचा प्लॉट पाहिला मामा, येत नाही मामा, टोमॅटो अशी रेट आले शेतकरी टोमॅटोचे प्लॉट काढून टाकू डायरेक्ट.
हा हा हा
त्यांना इतके जबरदस्त रेट डायरेक्ट खतरनाक लागले. मी आज व्हिडिओ बनवला, आज तुम्हाला दाखवतोय आज नेण्याचा एक नंबर झाला शेतकऱ्याला, सर्व शेतकरी सर्व
हा, फारच अप्रतिम रिझल्ट आलेले आहे आणि नंबर 1चं प्रोडक्ट आहे सर. पण एकच स्प्रे मध्ये मला आता याच्या बॅग पाहिजे तर.
100% 100% 7 ते 8 इंच तुम्हाला बॅग आला घेऊन 7 ते 8 इंच पूर्ण
तुम्ही अहो
करा मामा.
गेलेला प्लॉट मी जर आज कार्यरत झालो या याच्यामध्ये तर बाकीचं काय स्थिती आहे गेलेल्या प्लॉटची? ते काय होय सर, ते सर 25 दिवसाचं झाड काय कमाल आहे.
काय 25 झाडे एवढ्या एवढं 25 हा एवढ्या ब्रँचेस एवढे फुलं मिरच्या लागली त्याला किती फुलं आहे त्याला.
25 दिवसाचं फुटा बघा सर, 1 2 3 4 5 6 7 8, आबा बाबा 9 10, 10वा फुटा चालू आहे.
नंबर
आणि याला फुल सुद्धा आहे बाप्पा, प्रत्येक झाड आहे बघा.
प्रत्येक प्रत्येक झाडाला फुलं, प्रत्येक झाडाला लागेल, प्रत्येक झाडाला लागेल.
हा
आज फुल सेट होत आलं डायरेक्टली.
हा, हे याच्यामध्ये मिरची आहे म्हणून वाटायले काय?
आज मिरची लागायला चालू आहे त्याला.
हा, वेलानं झाकून टाकलं पण फुलासहित मिरची.
अजिबात नाही बाबा, डायरेक्ट मिरची सिंगल वाडा असते त्याला ब्रांचेस किती लागला मिरची त्या मिळेल का त्या मिरची ब्रांचेस किती लागला मिरच्या किती लागला, किती फळं लागले मिरचीला.
त्याला किती फळ लागल, किती फळ लागल, कमाल आहे. नाही किमया आहे सर, प्रोडक्टची किमया आहे, रिझल्ट आहे. तुम्ही म्हणता तुमच्या शब्दापेक्षा आज प्रत्यक्ष रिझल्टला महत्व आहे. माझी मनस्थिती सुद्धा नव्हती की प्लॉट सुधरेल काय करा म्हणून, मग तुम्ही म्हणले हाणून तर बघा, हाणून बघा. पण आता सर याचा स्प्रे आपल्याला अजून हाणायचे, याची बॅग सोडायची.
नाही 100% शेवटपर्यंत सोबत येईल, शेवटपर्यंत लागेल. तुम्ही नाराज होता
15 15 30ची 15ची बॅग सोडायची आणि आपल्याला ऊर्जा हमखास वापरायचं.
100% उद्याच्या एक नंबर रिझल्ट मामा, उद्याचा स्प्रे मामा पुरा उद्याचा रिझल्ट का आता.
ऊर्जाचा रिझल्ट, ऊर्जाचा स्प्रे झाला. हा, ऊर्जाचा रिझल्ट नंबर 1 आलेला आहे. आणि याच्यानं आपल्याला फ्लावर, ब्रांचेस आणि वाढ, कायिक वाढ आपली नंबर 1 झालेली आहे.
नंबर एक झाले मामा.
हा, कुठेही पहा तुम्ही वेलाला, कुठेही पहा, तुम्हाला असं शंक करायचं काम नाही हो.
अजिबात दोन नंबरचा कार्यक्रम नाही, जे डायरेक्ट डोळ्यासमोर डायरेक्ट जे आहे ते डायरेक्ट लगेच
सर्व शेतकऱ्यांना जर असं जर रिझल्ट आले सर तर विकास व्हायला वेळ लागत नाही.
येऊच राहिले सर. ते जवळपास 15 ते 20 शेतकऱ्यांना दिले आहे आपलं एक नंबर रिझल्ट असतात, एक नंबर रिझल्ट शेतकऱ्या सगळ्यात.
हा हा हा, विकास व्हायला हा हा हा.
एकही शेतकरी नाराज झाले, एकही शेतकरी मामा. मी गेलेले प्लॉट सुधारून डायरेक्ट गेलेले, डायरेक्ट डायरेक्ट रिझल्ट आले, गेलेले प्लॉट डायरेक्ट.